आजची आपली पुरणपोळीची रेसिपी आहे ना ती दसरा स्पेशल आहे. नेहमी आपण डाळ वाटून पुरण बनवतो, पण आज आपण डाळ न वाटता पुरण बनवणार आहोत. डाळ वाटून पुरण बनवायला वेळ लागतो ना, त्याच्यापेक्षा पण कमी वेळेमध्ये आपले हे पुरण तयार होतं. पुरण बनवण्यासाठी इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. अर्धा किलो चणा डाळ आहे. तिला तीन वेळा आपल्याला हलक्या हाताने अशी धुवून घ्यायची आहे. डाळ मी कुकरमध्ये शिजवणार आहे, म्हणजे पटकन शिजते आणि आपला वेळ पण वाचतो. तुम्ही पाहिजे तर टोपामध्ये शिजवलीत ना तरी पण चालेल. डाळ कुकरमध्ये काढून घ्यायची, चिमूटभर त्याच्यामध्ये हळद घालायची आणि चिमूटभर असं मीठ घालायचं. मिक्स करायचं आणि झाकण लावून कुकरच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरची शिट्टी होते तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. दीड कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. कितीही पीठ चांगल्या क्वालिटीचं असलं ना तरी पोळ्या बनवताना पीठ चाळून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालायचं, पुरणपोळीला खूप छान टेस्ट येते. आणि एक पिंच अशी हळद घालायची, कलर पण खूप छान येतो. आणि थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. मी इथे सर्व पुरणाच्या पुरणपोळ्या करणार नाही, तर थोड्याच पुरणाच्या इथे पुरणपोळ्या करणार आहे, म्हणून पीठ आहे ना ते मी थोडंच भिजवलेलं आहे. पिठामध्ये मोठे दोन चमचे तेल घालायचं आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळणार ना तेवढी तुमची पुरणपोळी मऊ लुसलुशीत अशी होणार आहे. म्हणून पीठ आहे ना ते एक चांगलं दहा ते बारा मिनटं चांगलं मळून घ्यायचं. अशी तार सुटली पाहिजे, असं ओढलात ना तर मैदामध्ये तुटला नाही पाहिजे. या पद्धतीने पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एवढ्या मऊ पिठाची पोळी लाटता येत नसेल ना तर थोडं घट्ट भिजवायचं, पण पीठ चांगलं मळून घ्यायचं. याच्यावरती ओला कपडा घालायचा आणि झाकून ठेवायचं. आपल्या कुकरच्या आता पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही डाळ कशी शिजली आहे. मोदकाच्या चाळणीमध्ये हिला ओतून काढायची, म्हणजे पाणी आहे ना ते नितळून जाईल. डाळीच्या पाण्याची ना तुम्ही कटाची आमटी करू शकता. गरम गरमच डाळ आहे ना ते एका भांड्यामध्ये ओतून काढायची आणि तिला आपल्याला अशी मॅश करून घ्यायची आहे. एकदम पटकन बारीक होते, कारण गरम असते ना आणि चांगली शिजलेली असते ना, मग पटकन अशी बारीक होते. आपली अर्धा किलो डाळ आहे तर अर्धा किलो गूळ घालायचा, पण इथे गूळ आहे ना साधावाला गूळ घालायचा, चिकीचा घालायचा नाही आहे. तशीच कढई उचलायची आणि गॅसवर ठेवायची आणि आपण जसं मिक्स करून घेतो ना ते हिला अशी आपण बारीक करून घ्यायची. जसं गूळ वितळत जाईल ना तसं पुरण आपलं पातळ होत जातं. बघू शकता तुम्ही नेहमीपेक्षा कमी वेळेमध्ये आपली डाळ आहे ना ती एकदम बारीक झालेली आहे. आहे ना एकदम सोपी पद्धत. नक्की तुम्ही आवडली तर लाईक करा आणि ह्या पद्धतीने पुरण बनवून बघा. डाळ घट्ट होईपर्यंत ना चमच्याने तिला मिक्स करायची आणि घट्ट झाली ना की एकदा तिला परत आपल्याला अशी मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे कुठे राहिले गेले असेल तर बारीक होईल. बघू शकता तुम्ही किती बारीक असं आपलं पुरण तयार झालं आहे ते.
पुरण तयार झालं काय कसं ओळखायचं, तसं पळीमध्ये भरायचं आणि पळी अशी पलटी करायची. पलटी केली नाही ते पुरण पडलं नाही ना की समजायचं की आपलं पुरण तयार झाले. किंवा पळी आहे ना ती अशी उभी करायची, पडलं नाही ना की समजायचं की आपलं पुरण आहे ना ते तयार झालेलं आहे. पुरण चांगलं घट्ट झाल्याच्या नंतर एक चमचा आपल्याला वेलची पावडर घालायची. याच्यामध्ये सुंठ पावडर पण आहे, तुम्ही पाहिजे तर ना इथे जायफळची पण पाव चमचा पावडर वापरू शकता. पुरण पूर्ण तयार झाल्याच्या नंतर वेलची पावडर घालायची, म्हणजे पुरणाला मस्त असा सुवास येतो. आपलं पुरण तयार झालेलं आहे, गॅस बंद करायचा. लाटणं पोळपाटाला ना थोडं सुकं पीठ लावायचं, म्हणजे कुठं ओलसरपणा असेल थोडा तर तो निघून जातो, म्हणजे आपल्या पोळ्या आहेत ना त्या मग चिटकत नाहीत. तोच हात घ्यायचा आणि आपण लाटण्याला पण चोळायचं आहे आणि हे पीठ आहे ना ते झाडून टाकायचं आहे. पिठाची एक गोळी घ्यायची आणि पुरणाची पण एक गोळी घ्यायची. पिठाच्या गोळीपेक्षा पुरणाची गोळी आहे ना तीच मोठी घ्यायची. तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल ना तर समान गोळी घेतलीत ना तरी चालेल, पण पुरण लहान आणि पिठाची गोळी मोठी घ्यायची नाही, मग पोळ्या खायला ना मजा येत नाही. हलक्या हाताने पुरणाचा गोळा करून घ्यायचा आणि हाताला थोडंसं तेल घ्यायचं आणि ह्या पिठाची आहे ना आपल्याला वाटी बनवून घ्यायची आहे. खोलगट वाटी बनवायची आणि पुरणाचा गोळा ठेवायचा आणि त्याला असं पलटी करायचं आणि पीठ आहे ना ते असं आपल्याला बोटाने हाताने असं खाली करायचं आणि इकडून पुरण आहे ना ते आतमध्ये दाबायचं आहे.
सर्व साईडनी व्यवस्थित असं पुरण भरून घ्यायचं आणि मग असं वरती उचलायचं आणि जास्त वाटलं ना तर ते काढून टाकायचं.
पीठ लावायचं आणि पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे तांदळाचं पीठ किंवा मैदा पण वापरू शकता.
आणि हलके हाताने पोळी लाटायची, दाबून दाबून लाटायची नाही.
पुरणाचा गोळा आहे ना तो हलका गोल करून भरला ना तर पटकन पुरण पसरतं आणि पोळी आहे ना ती पटकन लाटता येते. आणि पीठ जर आपलं मऊसूत असेल ना तर पोळी पटपट अशी पसरल्या जाते, बघू शकता. जर कडक असेल ना तर पोळी लाटायला पण वेळ लागतो. आणि बघू शकता तुम्ही पुरण कसं सर्वीकडे आपलं पसरलं आहे ते.
इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, थोडंसं त्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे पोळी आपली तव्याला चिटकत नाही. ही बाजू आहे ना ती तव्यावरती खाली टाकायची आणि ही बाजू आहे ती वरती टाकायची, वरची बाजू खाली टाकायची. गॅस बारीक करायचा आणि खालची बाजू चांगली शेकत नाही ना तोपर्यंत हिला पलटी करायची नाही आणि याचा गॅस पण मोठा करायचा नाही.
बघू शकता तुम्ही आपली पोळी कशी खालून सुकली आहे ती. तिला तूप लावायचं, थोडंसं वरून सोडायचं, थोडं साईडने सोडायचं आणि तिला आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आणि गॅस आहे ना तो मोठा करायचा. बघू शकता तुम्ही हळूहळू आपली पोळी आहे ना टुम्म अशी फुलत चाललेली आहे. पोळी आहे ना ती फुलली नाही तरी चालेल, पण चांगली शेकली पाहिजे. मस्त अशी शेकवायची तरच ती खायला चांगली लागते. आणि पोळी म्हटल्याच्या नंतर तूप चांगलं लावायचं, म्हणजे पोळी खायला खूपच मजा येते.
कच्ची ठेवायची नाही, कच्ची ठेवली ना तर गजगजीत लागते, म्हणून ह्या कडा आहेत ना त्या शेकून घ्यायच्या. पाहिजे तर गॅस बारीक करायचा, फुटली तरी चालेल पण पोळी चांगली शेकवायची. आता ही बघा इथे फुटली. सर्व साईडने खरपूस अशी हिला भाजून घ्यायची. दोन्ही साईडने तूप लावायचं. तूप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ही पोळी काढली ना की जाळीवरती ठेवायची. चा-, जाळी नसेल तर चाळणीवर ठेवा. वाफ गेली ना की त्या शेदवत नाहीत. पोळी आपली दोन्ही साईडने खरपूस भाजलेली आहे, काढून तिला चाळणीवरती घालायची. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व पोळ्या करून घ्यायचे.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.